गेल्या अनेक दिवसांपासून माडसांगवी आणि परिसरात धुमाकूळ घालणारा नरजातीचा बिबट्या अखेर पिंजऱ्यात जेरबंद झालाय. साधारण 2 ते 2.5 वर्ष वयाचा बिबट्या असून या बिबट्याच्या दहशतीने शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. वन विभागाच्या वतीनं माडसांगवी 4 नंबर येथे 7 येथे मंगेश काठे यांच्या शेतात पिंजरा लावण्यात आला होता. बिबट्याला आकर्षित करण्यासाठी काही कोंबड्या पिंजऱ्यात ठेवण्यात आल्या. सोमवारी रात्री अलगदपणे बिबट्या पिंजऱ्यात अडकला. या परिसरातील गोदावरी नदीलगत असलेल्या आंबेकर वस्तीवरील असणाऱ्या पशुधनावर हल्ला चढवीत बिबट्याने गायीचा फडशा पाडला. रोहिदास गोडसे, रोशन पेखळे, राजू पेखळे यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करून त्यांना उचलून नेत उसाच्या शेतात फस्त केले. संजय रामचंद्र गोडसे यांच्या घरापुढे नांगराला बांधून ठेवलेल्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करत त्याचे मुंडके आणि पाय शिल्लक ठेवून बाकी शरीरावर त्याने ताव मारला. साधारणतः 150 किलो वजनाचा नांगर 7 ते 8 फूट लांब ओढून नेला. घराच्या अंगणात येऊन कुत्रा फस्त करीत जणू शेतकऱ्यांना बिबट्याने आव्हान दिलंय. 2च दिवसांपूर्वी सारी नंबर 6 येथे बाळासाहेब गोडसे यांच्या घराजवळ रात्रीच्या वेळी फेरफटका मारून शेजारील श्याम जाधव यांच्या कुत्र्यावर देखील हल्ला करत त्याला उचलून नेलं. बिबट्याच्या दहशतीने शेतकरी सायंकाळनंतर आपल्या मुलाबाळांसह घरात स्वतःला कोंडून घेत होते. अजूनही या परिसरात मादी बिबट्याचा आणि 2 बछड्यांचा वावर असल्याने शेतकऱ्यांनी सांगितलं. या परिसरात पुन्हा पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी वनरक्षक आशा वानखेडे, उपसरपंच छाया पेखळे, पोलीस पाटील कृष्णा गरड, मंगेश काठे, पोलीस पेखळे, सतीश पेखळे, किशोर पेखळे, योगेश बर्वे, विशाल पेखळे, निलेश बर्वे, सुधाकर पेखळे, बाळू पेखळे, यशवंत बर्वे, अरविंद पेखळे, समाधान पेखळे, दीपक पेखळे, संदीप घाटकर आदी सगळ्यांनीच विशेष सहकार्य केले.
पोलीस पाटील अण्णा गरड बोलतोय. या माडसांगवी गावामध्ये परिसरामध्ये आडगाव असेल, विंचोरी गवळी असेल, आमच्या शिवाच्या बाजूचे असेल, बिबट्याचा वावर सतत नदी किनारे नदी जवळून गेले असल्या कारणाने सतत बिबट्याचा वावर होत असतो. आता देखील 1-1.5 महिन्यापासून बिबट्याचा वावर होताच, त्यामुळे पशुधनाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. काहींच्या शेळ्या खाल्ल्या गेल्यात, कुत्रे खाल्ले गेलेत, कोंबड्या खाल्ल्यात गेल्या. पण आज वन विभागाच्या मार्फत पिंजरा लावण्यात आलेला असल्या कारणाने आज नर जातीचा बिबट्या आज पकडण्यात आलेला आहे. त्याच्या समवेत एक मादी 2 बछडे देखील आम्ही बघितलेलं आहे. तरी वन विभागाला विनंती आहे की पुन्हा आम्हाला पिंजरा लावण्यात यावा. गावामध्ये इतर ज्या कोणत्या धोका असतील ते धोके होऊन टाळावेत म्हणून वन विभागाकडे आमची विनंती आहे की पुन्हा पिंजरा ह्या गावामध्ये परत लावावा.
वन विभागामार्फत मी वनरक्षक म्हणून काम करते, कार्यरत आहे. वनरक्षक या पदावरती कार्यरत आहे.
आशा वानखेडे माझं नाव आहे आणि मी इथे 3-4 महिने झाले बदली करून आलेली आहे. तर माडसांगवी येथे बऱ्याच वेळेस बिबट्याचा वावर असल्याचे बातमी आम्हाला फोनमार्फत, मोबाईलद्वारे सूचना कळवण्यात येतात गावकरींकडनं. तर गावकरींमध्ये सरपंच अनिल पेखळे त्यांचे पण बरेच वेळेस कॉल येतात आणि आपले पोलीस पाटील यांचे पण मला बऱ्याच वेळेस कॉल आलेले आहे. तर त्यानुसार आम्ही गेल्या महिन्यात पण इथे पिंजरा बऱ्याच ठिकाणी लावलं, खालच्या बाजूला लावण्यात आला. तेथील बिबट्याने आंबेकर इथल्या ग्रामस्थांचे वासरू आणि काही गाई याच्यावरती हल्ला करून त्यांना ठार केलेले होते. तर त्या संदर्भात त्यांचे प्रकरण पण आम्ही ऑफिसला दाखल केले आणि त्यानुसार त्यांना भरपाईची, नुकसान भरपाई पण त्यांना दिली टाकलेली आहे. तर तसेच आत्ता पण ह्या महिन्यात पण बऱ्याच ठिकाणी पिंजरा हलवण्यात आला आणि 8 ते 15 दिवस पण मागच्या गेल्या महिन्यात होता. तसेच पहिल्या महिन्यात पण 15 एक दिवस इथं पिंजरा लावण्यात आला आणि इकडच्या साईडला पण आता 3-4 दिवसापूर्वी पिंजरा हलवण्यात आला. तर याच्यात बिबट्या हा वन्य प्राणी आलेला आहे, जेरबंद करण्यात आलेला आहे आणि आता आम्ही याला सुखरूप असं रेस्क्यू मसरू इथे असलेलं आमचं रेस्क्यू सेंटर तिथे आम्ही याला तिथे ठेवण्यात येईल आणि तिथून.
जेरबंद झाला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम गांडेकर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.